भारत विकास संघमतर्फे दिनांक 29 जानेवारी 2025 ते 6 फेब्रुवारी 2025 दरम्यान सातव्या भारतीय संस्कृती उत्सवाचे प्रकृती नगर, सेडम, जिल्हा कलबुर्गी येथे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती काशीनाथ बदगुणकी व अशोक टांगसाले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आतापर्यंत सहा वेळा अगदी कणेरी मठ, कलगुड, विजयपूर, सुधार उत्तर प्रदेश आणि त्याच्या अगोदर कलबुर्गी आणि आता नंतर कलबुर्गी सर्वांना व्हावी यासाठी आदरणीय बोलतो.
हा कार्यक्रम घेण्यामागचा हेतू असा आहे, सध्याची आपली काळाची गरज, वेळेची गरज अशी आहे की आपल्याला प्रकृतीबद्दल आवश्यक आहे. म्हणून या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की प्रकृतीशिवाय मानवाचं अस्तित्व असंभव आहे, म्हणून प्रकृती सांभाळा. दुसरी गोष्ट, गाव ही आईची कूस आहे, ती कूस सांभाळणं आवश्यक आहे. Mother thinks, villages are lack of mother. It should be protected. जर गाव जर टिकला, माझा देश, माझा गाव माझा देश, गाव टिकला तर आपला सगळं देश टिकेल. म्हणून माझा गाव माझा देश आपण. तिसरी महत्वाची गोष्ट की आपल्या पुढच्या पिढीची जगण्याची आवश्यकता. जर आपण त्याला ते देऊ शकलं, आपण सगळं काही दिलं, पण त्याला जर निरोगी आणि विश्व करमणूक नाही दिलं तर पुढची पिढी जगणं अवघड आहे. ह्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. हा कार्यक्रम भारत विकास संघ, डॉक्टर बसवेश्वर शिक्षण संस्था, विकास अकॅडमी मार्फत घेण्यात आलेला आहे. भारत विकास संगम एक विचार मंच आहे. This is nothing but a bunch of noble people. पूर्ण भारतामध्ये भारत विकास संगम 2 दशकांपासून काम करतो. भारत विकास संगम हे एक विचारमंच असून समाजातील सकारात्मक सक्रिय संचेची कोणतीही संस्था नाही, असोसिएशन नाही, कुठलेही हे नाही. सर्व सगळे सदस्य रुपये काम करतात आणि हा आपला देश जो चाललेला आहे तो आपल्या देशामध्ये अनेक चांगले लोक आपल्याकडे चांगलं काम करतात. आम्ही त्यांना नवदेवता म्हणतो.
या उत्सवास उपस्थित राहून सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन भारत विकास संघमने केले आहे.